नाही, किती किती ग ओरडावले मी तुला. त्याला ऍक्टिंग भारी केलंय. तर पप्पा पण जॉईन झाल्यात आता मिशन सक्सेसफुलला. So hello guys, welcome, good morning and कसं काय? कोणाला चहा? कोणाला? आईसाठी. तर चहा झाला मस्त, देवपूजा पण झाली. अरे वा. ओम सूर्यनारायण नमः. तर गाईज बघा किती भारी वातावरण झाले. देवाची गाणी त्यांनी तिकडे लागले दोघं, भारी वाटते सकाळ सकाळ असं ऐकायला. कारण पण फिरून आलाय बघा रात्रीचं. तर आता जस्ट सूर्य भगवानला पाणी चढवलं, मस्त वातावरण आहे. थंडी मला वाटते आंघोळ केली सकाळी लवकर तर थंडी अजिबात वाजत नाही, कारण की आंघोळीच्या आधी थंडी वाजत असते. आता मी टी शर्ट घातले तरी मला काय वाजत नाही, वर काही स्वेटर वगैरे घातले नाही. जर गाडीवर जायचं असेल तर वाजणार, आता स्वेटर घालायलाच पाहिजे तसं पण एक सांगितलं काय. चला चहा वगैरे पिऊया, पहिला पाणी पितो, मग ड्रायफ्रूट खातो, मग चहा पितो. आणि झाडू घेऊन आले. अतुल आता इथं हे सगळं जळण ठेवत होता सकाळपासून. आज त्याचं काम थांबवलंच आहे ना महत्त्वाचं. आणि हे सगळं घरचं म्हणजे आपलं हे जळण वगैरे ठेवायला, कारण समोर आहे ना हे सगळं. तर मी माझ्या कामात होतो, मी आता आलोय. मग आता हे दोरी बांधले आम्ही, आयडिया जरा करूया म्हटलं, दोरीनं वर आणूया. इथं वर आणून ठेवलं म्हणजे झालं. ते आणल्यापासून तिथंच होतं आमच्याकडं, आम्हाला वेळच मिळत नव्हता करायचा हे सगळं वर आणायचं. फायनली आज सकाळ सकाळी आज वेळ काढलाय थोडा, पटपट भरतो आणि हे इथं जमवतो, म्हणजे खालचं स्वच्छ होते गाड्या वगैरे लावायला. हे मिशन सक्सेसफुल झाले. आता मी उचलताना वर दाखवता आलं नाही, दोन्ही हातात हे होतं वजन. सो असं दोरीन मी वर घेतलं, तर टेरेसवर ठेवतो सगळं. मगाचपासून अतुल एकटाच करत होता, म्हटलं आता जाऊ, माझा आवर पटकन शूट, मी आलो आता. तर हे ठेवतो सगळंच आणि मगच थांबतो. तर पप्पा पण जॉईन झाल्यात आता मिशन सक्सेसफुलला, आणि मी पण जॉईन होतो.
दोन तर धाम धाम झाले असते.
कशाला पायरी कोण म्हणले? हा इकडे घे. एवढंच राहिले आता, जराच राहिले, जास्त नाही. कसं आहे मिशन, पायरीवरून चालत जाण्यापेक्षा ही भारी आहे की नाही, पाय दुखण्यापेक्षा.
有人。
काय आता आलो आम्ही, मी आलो म्हणजे आंघोळ करून गेलो होतो, परत ते धूळ गेल्या अशा, म्हणजे धूळ सगळा बसला ना अंगावर, त्यामुळे म्हटलं आता परत आंघोळ करूया. सो आता परत एकदा आंघोळ करूया, म्हणजे आज दोनदा आंघोळ झाली. आणि तसं पण बमचं पाणी मस्त 1-2 वाजूपर्यंत गरम असते.
सगळ्यांच्या आंघोळ 9-10लाच होत्यात, पण 2 पर्यंत गरम असते पाणी. कधी कधी तर 4 पर्यंत पण असते. हा, सोमुन्या होऊन जाते पूर्ण, पण पाणी गरम असते, त्यामुळे काही टेन्शन नाही. ती लाकडांचीच कृपा आहे.
त्यासाठी आम्ही वर्षभराची जुळणी अशी करतो त्या काळजीपोटी.
त्यासाठी असं वर्षभराची जुळणी करतोय आम्ही आणि त्या लाकडांचीच कृपा आहे खरं म्हणलं तर. सो चला आता मस्तपैकी नाश्ता करून घ्या.
लाकडं संपली की आम्हाला काळजी लागते. लाकडं संपली की शरीरातली एनर्जी गेली.
लाकडं संपली की शरीरातली एनर्जी जाते पूर्ण, कारण की गरम पाणी नाही मिळालं तर कसं होणार, त्यामुळं. सो चला आता मी काय तर नाश्ता करतो. मी जेवायला बसलोय. जेवणामध्ये बघा तुझी आमटी, मिक्सचर, चपाती, राईस आणि दही साखर. रड पहिला. तुला वर जायचंय? पहिला हसून दाखव मग, जोरात जोरात हसून दाखव, अजून उठून हसून दाखव. चला ऍक्टिंग भारी केलाय, आता वर नेतो. आणि जर मी नाही नेलं तर वर, नाही नेलं तर वर, मी नाही नेत वर. नको, रडत नाही मग.
नाही.
किती किती ग वरडावले मी तुला, तुला ऐकू येत नव्हतं. मम्मी आम्हाला वाढायला मस्त एक भाजी बनवली आज, मुळ्याची भाजी बनवली ना, बेसन आणि मुळ्याची भाजी.
इथं मुळे झाले.
खीर पण आहे, बेसन आहे, मुळ्याची भाजी, राईस, चपाती. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
बाय.
बाय.